तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जलसंपदा विभाग भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, दोन हजार बावीस महाराष्ट्र केसरी विजेता खालीलपैकी कोण आहे? दोन हजार बावीस महाराष्ट्र केसरी विजेता. ऑप्शन क्रमांक चार पृथ्वीराज पाटील हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. राफेल उडवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला वैमानिक खालीलपैकी कोण आहेत? राफेल उडवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला वैमानिक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन शुभांगी सिंह हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? ऑप्शन क्रमांक तीन मेद हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक तालुके आहेत? कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक तालुके आहेत? ऑप्शन क्रमांक चार औरंगाबाद हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पेशींच्या सर्व क्रियांचे नियंत्रण व पेशीचे विभाजनाचे कार्य कोण पार पाडतो? पेशींचे नियंत्रण व विभाजनाचे कार्य. ऑप्शन क्रमांक तीन केंद्रक हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. केंद्रीय मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? केंद्रीय मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? ऑप्शन क्रमांक तीन लोकसभा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. नियोजनातून आर्थिक विकास ही संकल्पना कोणी मांडली? नियोजनातून आर्थिक विकास ही संकल्पना. ऑप्शन क्रमांक दोन पंडित नेहरू हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताने आर्थिक नियोजनाची प्रेरणा कोणत्या देशाकडून घेतली? आर्थिक नियोजनाची प्रेरणा. ऑप्शन क्रमांक तीन रशिया हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारा नाही? कोणत्या राज्याला समुद्र किनारा लाभलेला नाही? ऑप्शन क्रमांक चार आसाम हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. नैवेली हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? नैवेली हे औष्णिक विद्युत केंद्र. ऑप्शन क्रमांक एक तमिळनाडू हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी मजूर महाजन संघाची स्थापना कोठे केली? महात्मा गांधीजींनी मजूर महाजन संघाची स्थापना. ऑप्शन क्रमांक दोन अहमदाबाद हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. प्रकाश संश्लेषणात कोणत्या द्रव्यामुळे प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जाते? प्रकाश संश्लेषणात कोणत्या द्रव्यामुळे प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जाते? ऑप्शन क्रमांक एक हरितद्रव्यामुळे हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. क्रांतिसिंह हे कोणत्या प्रसिद्ध व्यक्तीचे टोपण नाव आहे? क्रांतिसिंह हे कोणत्या व्यक्तीचे टोपण नाव आहे? ऑप्शन क्रमांक दोन नाना पाटील हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण. ऑप्शन क्रमांक तीन तोरणमाळ हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखली जाते? कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली ही म्हणून ओळखली जाते? ऑप्शन क्रमांक एक बँगलोर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. मीठगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? मीठगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? ऑप्शन क्रमांक दोन रायगड हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील एकमेव मोरांचे अभयारण्य कोठे आहे? महाराष्ट्रामध्ये एकमेव मोराचे अभयारण्य. ऑप्शन क्रमांक तीन नायगाव हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त कोणते? दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त. ऑप्शन क्रमांक एक विषुववृत्त हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. किल्ल्याच्या भोवतीची भिंत यास काय म्हणतात? किल्ल्याच्या भोवतीची भिंत. ऑप्शन क्रमांक एक तट हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताची साखरपेठ म्हणून ओळखला जाणारा तालुका कोणता? भारताची साखरपेठ म्हणून ओळखला जाणारा तालुका. ऑप्शन क्रमांक तीन कोपरगाव हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म. ऑप्शन क्रमांक तीन अठराशे सत्तावन्न हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. चिपको चळवळ ही कशाशी संबंधित आहे? चिपको ही चळवळ कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक वृक्षतोड हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक चार अकरा डिसेंबर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? लोकसेवा आयोगाची स्थापना ऑप्शन क्रमांक चार कलम तीनशे पंधरा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. रवी रोंगाली खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रवी रोंगाली हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन गोळाफेक हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. अर्थव्यवस्थेच्या पंचम क्षेत्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? अर्थव्यवस्थेच्या प्र पंचम क्षेत्रामध्ये ऑप्शन क्रमांक चार सर्वोच्च स्तरीय धोरण निर्मिती हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू. वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू कोण आहे? ऑप्शन क्रमांक चार मॅक्सवेल हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. जुलै दोन हजार तेवीससाठी भारताचे जी एस टी संकलन किती आहे? जुलै दोन हजार तेवीससाठी भारताचे जी एस टी संकलन ऑप्शन क्रमांक तीन एक पॉईंट पासष्ट लाख कोटी हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. युवा मित्र परिवहन योजना कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? युवा परिवहन योजना ऑप्शन क्रमांक तीन छत्तीसगड हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. इस्रोचे दुसरे स्पेसपोर्ट कोठे स्थापन केले जाणार आहे? इस्रोचे दुसरे स्पेसपोर्ट ऑप्शन क्रमांक चार तमिळनाडू हे आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.